महाराष्ट्र राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांची इमारत पन्नास वर्ष जुनी असलेल्या इमारतीच्या गॅलरीचा भाग मध्यरात्री कोसळला सततचा पाऊस सुरू असल्यानं इमारतीच्या पुढच्या गॅलरीमध्ये रात्री कोसळली होती ही घटना दुपारी झाली असती तर मोठ्या प्रमाणावर दुखापत देखील झाली असती कारण या इमारतीच्या जवळून ये जा करणाऱ्यांची संख्या आणि इमारतीच्या समोर महादेव मंदिर असल्यानं भाविक दर्शनासाठी येत असतात तसेच अरुणबाई गुजरात यांना भेटण्यासाठी येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असल्यानं ही घटना रात्री घडल्यानं कुठलीही दुखापत झालेली नाही परंतु इमारतीचं मोठं नुकसान मात्र झालेलं आहे थोडी दुःखद घटना झाली माझा मालकीचे आणि रहिवास असलेले घर नंबर आठशे एक्क्याऐंशी गुजराती गल्ली चोपडा एक रात्री साडेबारा वाजता त्या इमारतीचा काही भाग पडला आणि काही भागाचा असा पडाव झालेला आहे ते सर्वच पाळावं लागेल असं मला दिसतं तर पण दुःखात देखील थोडा आनंद असा आहे की कुठलीही जीवितहानी झाली नाही ही घटना रात्री साडेबाराला झाली म्हणजे पाच तारीख संपल्यानंतर सहा तारखेचा अगोदरला नाहीतर परवा हे कुठं झालं असतं तर संत सावताच्या फार मोठा यात्रा माझ्या घरावरनं गेली काल श्रावणी सोमवार होता महिलांची तर फारच त्या ठिकाणी गर्दी होती पण ही मध्यरात्रीनंतर झाल्यामुळे मग मी म्हणतो देवाचीच दया झाली कुठली जीवितहानी झाली नाही कुठल्या प्रकारच्या अगदी कुत्र असेल मांगेर असेल कोणाला काही झालं नाही तो दुःखातला आनंद आहे आता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा विमा असल्यामुळे स त्याचं सर्वे वगैरे झाल्यानंतर समोरचा रस्ता जो आता संबंध आपल्याला दिसतो मलबा वगैरे आम्ही तो उतरून घेऊ आणि झालेली घटना आम्ही मुख्याधिकारी चोपडा नगरपरिषद तहसीलदार चोपडा त्यानंतर आपले पोलिस निरीक्षक साहेब यांना ही माहिती आम्ही पाठवून दिलेली ते त्यांचे काय असेल ते प्रोसिजरप्रमाणे ते करतील हे ग जी घटना आहे ती रात्र झालं त्यामुळे काय झालं नाही दिवसा जर झाले असते तर बऱ्याच झाली असती तर मला मला तोंडही दाखवता आलं नसतं कोणाला तर तसं म्हणजे अजून एक बघा तुम्ही इमारत इमारजन्सी सक्षम वाटते म्हणजे ब आता हा शेजारचा हॉल आहे असं सक्षम वाटतो तर ते कशा पद्धतीने काय झालं असेल मला वाटतं पावसामुळे पावसामुळे कदाचित एऱ्यासवर जर पाणी साचलं असेल तर ते कदाचित होऊ शकत पण दुःखद घटना आहे तो ही वस्तुस्थिती अनेक कार्यकर्ते अनेक नागरिक या ठिकाणी येऊन गेले माझ्या भेटीला त्यांचे मी आभार मानतो